नमस्कार मंडळी, माझं नाव विभूती शिंदे आणि तुमचं सर्वांचं श्रेष्ठ महाराष्ट्राच्या मंदिर एक्सप्रेस सिरीजमध्ये स्वागत आहे. या सिरीजमध्ये आपण Mumbai आणि आसपासच्या परिसरातील एकदम हटके, खास आणि ऐतिहासिक मंदिरं बघतो. आज पण आपण भेट देणार आहोत अशाच एका ऐतिहासिक मंदिराला. हे मंदिर 105 वर्ष जुनं आहे. हे कुठलं साधंसुधं मंदिर नाही, तर मुंबईतलं एकमेव चायनीज मंदिर आहे. आजवर आपण भरपूर चायनीज प्रोडक्ट्स वापरलेत, पण त्याच चायनीज लोकांची देव, त्यांची मंदिरं आणि त्यांची परंपरा आज आपण प्रत्यक्षात अनुभवायला जातोय. हे मंदिर डॉकयार्ड रोड स्टेशनपासून फक्त 10 मिनिटांच्या चालण्याच्या अंतरावर आहे. आणि हो, मी हे पण ऐकलंय की त्या मंदिरामध्ये तुम्हाला तुमचं नशीब काय आहे ते समजतं, म्हणजे तुमच्या भाग्यात काय लिहिलंय ते समजतं. चला तर मग जाऊया तिथे आणि पाहूया अजून काय खास आहे त्या मंदिरामध्ये. तर हे आहे चायनीज Kwan Kung Temple. पण आता हे चायनीज टेम्पल भारतात आणि तेही Mumbai मध्ये कसं? तर आज दक्षिण Mumbai तील मजगाव हे ठिकाण मजगाव डॉकमुळे, जिथे युद्धनौका आणि सबमरीन्स बनवल्या जातात, त्यासाठी प्रसिद्ध आहे. पण सुमारे 150 वर्षांपूर्वी हे मजगाव काहीतरी वेगळंच होतं. इथे त्या काळात इथे साऊथ चायनामधून आलेल्या सियुप कुन नावाच्या समुदायाचं वास्तव्य होतं. ही लोकं ईस्ट इंडिया कंपनीसाठी काम करायला आली होती आणि ते डॉकयार्ड जवळच्या नवाब टँक रोड इथे राहायचीत. पण 1962मध्ये भारत चीन युद्ध झालं आणि त्या कारणामुळे अनेक चीनी कुटुंबांनी भारत सोडण्याचा निर्णय घेतला. तरी काही चीनी कुटुंब इथेच राहिली आणि त्याच कुटुंबांनी या चायनीज टेम्पलचं संगोपन केलं.
त्या काळाचं चायना टाऊन म्हणजेच आजचं डॉकयार्ड रोड आणि याच डॉकयार्ड रोडच्या गल्लीमध्ये तुम्हाला हे चायनीज टेम्पल बघायला मिळेल. 1919मध्ये जेव्हा ह्या परिसरात चायनीज लोकांची भरभराट होती तेव्हा हे मंदिर स्थापन करण्यात आलं होतं. अजून काय खास आहे या मंदिरामध्ये ते आपण जाऊयात आणि पाहूयात. तर या अनोख्या इमारतीत तुम्हाला दोन मंदिरं दिसतील, एक तिसऱ्या मजल्यावर आहे आणि एक ग्राउंड फ्लोअरवर आहे. तर हे ग्राउंड फ्लोअरवरील मंदिर देवी क्वान इनला समर्पित आहे, जी करुणेची आणि दयेची देवी मानली जाते. या देवीवर तुम्हाला सुंदर फुलांची माळ देखील दिसेल. त्यानंतर भिंतीवर कॅनव्हासवर रेखाटलेले छान पेंटिंग्स दिसतील, ज्याच्यामध्ये एका बाजूला स्लीपिंग बुद्धाची पेंटिंग आहे आणि दुसऱ्या बाजूला वेगवेगळ्या चायनीज देवतांची पेंटिंग आहे, ज्याच्यामध्ये आश्चर्य म्हणजे तुम्हाला महादेव देखील दिसतील. अजून चायनीज देवतांबद्दल जी हातांनी लिहिलेली माहिती आहे ती या फ्रेम्समध्ये भिंतींवर लावलेली बघायला मिळेल तुम्हाला. जर तुम्हाला पूजा करायची असेल तर तुम्ही इथून अगरबत्ती विकत घेऊन पूजा करू शकता देवीची. एकंदरीत एकदम असं शांत आणि प्रसन्न वातावरण आहे, खूप मस्त वाटतं इथे येऊन. आणि अजून काय खास आहे या मंदिरामध्ये ते आपण जाणून घेऊया. ही खूप जुनी इमारत आहे, त्यामुळे तुम्हाला इथे लाकडी जिने दिसतील. त्यानंतर इथे वर येताना तुम्हाला तीन चायनीज देव पण दिसतील, फुक, लूक आणि साव. तर फुक हे आशीर्वाद देणारे देव आहेत, लूक हे दीर्घायुष्य लाभणारे देव आहेत आणि साव किंवा शव जे पण त्याचं चायनीज प्रोनाऊन्सिएशन आहे ते समृद्धी देणारे देव म्हणून ओळखले जातात. इथे तुम्हाला कंदील दिसतील, लाल कंदील, आणि खाली तिथे तुम्हाला त्या देवांबद्दल इन्फॉर्मेशन पण मिळेल. तर अजून काय खास आहे या मंदिरामध्ये ते आपण जाऊया आत आणि पाहूया. तर इथे तुम्हाला मुख्य क्वानकुंगचं मंदिर पाहायला मिळेल. हे मंदिर युद्ध आणि संपत्तीच्या देवतेला म्हणजेच क्वानकुंगला समर्पित केलं गेलं आहे. चीनमधल्या थ्री किंगडम्सच्या युद्धात जनरल क्वानकुंगने मोठा लढा दिला होता आणि इतिहासातले ते एकदम प्रसिद्ध योद्धा मानले जातात आणि म्हणूनच त्यांना युद्धाच्या देवतेसारखं पूजलं जातं. हळूहळू त्यांना संपत्तीच्या देवतेसारखं देखील पूजायला सुरुवात केली लोकांनी. म्हणूनच यश, पैसा किंवा व्यवसायात बरकत हवी असेल तर लोक या मंदिरात येतात आणि दर्शन घेतात. तर या मंदिरामध्ये क्वानकुंग देवाची पूजा करण्यासाठी तुम्हाला इथे सर्व काही दिसेल. तुम्ही अगरबत्ती इथे लावू शकता. त्यानंतर चायनीज विधीनुसार तुम्हाला तीन वेळा ही घंटा वाजवायची आहे.
आणि त्यानंतर 3 वेळा ड्रमस्टिकने हा ढोल वाजवायचा आहे. तर अशा पद्धतीने पूजा केली जाते. अजून एक एकदम रोमांचक गोष्ट आहे या मंदिरामध्ये, तुम्हाला तुमचं नशीब कळतं. ते कसं? तर इथे माझ्यासमोर फॉर्च्यून स्टिक्स आहेत. याला चायनीजमध्ये कावसिम असं म्हणतात आणि ही नशीब सांगण्याचं, तुमचं भाग्य सांगण्याची ही पद्धत खूप जुनी आहे. तब्बल 3ऱ्या शतकापासून ही पद्धत सुरू आहे. तर कसं असतं हे मी तुम्हाला सांगते आता. तर ह्या लाकडाच्या ज्या काड्या आहेत ह्याच्यामध्ये नंबर लिहिला आहे, 1 ते 100 असे नंबर ह्याच्यामध्ये लिहिले आहेत. हा जो काड्यांचा डब्बा आहे आता तो आपण हलवणार आणि त्याच्यातून जी पण काडी निघेल त्याच्यामध्ये जो काही नंबर लिहिलेला असेल तो नंबर आपण घेऊन तिथे समोर पर्चा आहे ज्याच्यामध्ये तुमचं नशीब लिहिलेलं असतं ते आपण बघणार. चला तर मग करूया आपण ही प्रोसेस आता. त्याच्यावर आहे नंबर 77. तर इथे तुम्हाला पर्चा दिसतील, नंबर्स लिहिलेले आहेत ह्याच्यावर. तर मी आता 77 शोधते. 7, 17, 27, 37, 57, 7. हां, ये देखो इधर है. या मंदिरामध्ये तुम्ही जिथे बघाल तिथे तुम्हाला लाल रंगच दिसेल. याच्या मागे कारण असं की चीनी संस्कृतीमध्ये लाल रंग हा सुदैव, आनंद आणि सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक मानलं जातं आणि त्यामुळेच तुम्हाला या मंदिरात सर्वत्र लाल कलरचे झेंडे, त्यानंतर लाल कागदी कंदील आणि लाल रंगाची सजावट तुम्हाला पाहायला मिळेल या मंदिरात. तर मंडळी, हे होतं आपलं क्वानकुंग मंदिर, Mumbai च्या गजबजलेल्या गल्ल्यांमधील एक लपलेलं रत्न. इथे फिरताना तुम्हाला इतिहासाच्या खुणा आणि Mumbai च्या सांस्कृतिक विविधतेचं एक अनोखं रूप अनुभवायला मिळेल. हे फक्त एक प्रार्थना स्थळ नाही तर भारत आणि चीनच्या जुन्या संबंधाची साक्ष आहे. हे मंदिर कसं वाटलं तुम्हाला हे आमच्या कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि श्रेष्ठ महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला, शेअर करायला आणि फॉलो करायला विसरू नका. कॅमेरामॅन विजय शॉ यांच्यासोबत मी विभूती शिंदे, श्रेष्ठ महाराष्ट्रामधून. धन्यवाद.